देशात दर सेकंदाला तीन हजार सातशे एकोणतीस इतके व्यवहार होतात. हे जगात सर्वाधिक वेगानं होणारे व्यवहार आहेत. जुलै महिन्यात वीस लाख कोटी रुपयांचे व्यवहार एकाच महिन्यात देशात झाले, जे आजवरचे एका महिन्यातले सर्वाधिक व्यवहार होते. केंद्रीय मंत्री महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते आज सातव्या राष्ट्रीय पोषण मासचा प्रारंभ झाला. गुजरातमधल्या गांधीनगर इथे झालेल्या कार्यक्रमात अन्नपूर्णा देवी यांनी पौष्टिक स्थानिक आहाराचं सेवन आणि दैनंदिन निरोगी जीवनशैली यावर भर दिला. मिशन पोषण आहाराच्या दुसऱ्या टप्प्यात देशभरातली किशोरवयीन मुलं-मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांचं कुपोषण दूर करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. पोषण महिन्याच्या दुसऱ्या टप्प्याचं यश सुशासन, क्षमता बांधणी, सामुदायिक सहभाग, जबाबदारी अशा सर्व घटकांवर अवलंबून असल्याचं त्यांनी सांगितलं. या पोषण महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात ॲनिमिया अर्थात रक्तक्षय, मुलांच्या वाढीवर लक्ष ठेवणं, पूरक आहार अशा संकल्पांवर भर दिला जाणार आहे. उद्यापासून म्हणजेच एक ते तीस सप्टेंबरपर्यंत हे अभियान देशभरात राबवलं जाणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
बाबा, हे सगळं,
हो, ज्या गोष्टी वर्षानुवर्षे विनाकारण पडल्या आहेत त्या काढून टाकायला हव्यात.
हे सुद्धा आजोबांचं जुनं पासबुक आणि एफ डी.
अरे.